नमस्कार, Prarthana's Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत कोळंबी फ्राय कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. जवळजवळ 400 ग्रॅम कोळंबी मी इथे घेतली आहे. इथे मी कोळंबी ही नीट साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. सर्वप्रथम मी इथे कोळंबी मॅरिनेट करून घेणार आहे. त्यासाठी मी वापरले आहे 1 चमचा तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट आणि अर्धा लिंबूचा रस मी इथे पिळून घेणार आहे. तुम्ही लिंबूच्या रसाऐवजी आगळही इथे वापरू शकता. आता हे मसाले तुम्हाला इथे छान असे या कोळंबींना लावून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मसाले लावून घेतल्यामुळे कोळंबीची चव ही छान लागते. मसाले लावून झाल्याच्या नंतर जवळजवळ अर्धा तास तुम्हाला हे मिश्रण असे साईडला ठेवायचे आहे. कोळंबी कुरकुरीत होण्यासाठी मी इथे रव्याचा वापर केलेला आहे. त्यासाठी मी त्याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणात मीठ घातलेले आहे. इथे मीठ घालताना आपण ऑलरेडी मॅरिनेशन करताना मीठ घातलेले आहे, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यामुळे बेतानेच मीठ घालायचे आहे. त्यानंतर एक एक करून आपण ह्या कोळंबीला रव्याने कोट करून घेणार आहोत. दोन्ही साईडने आपल्याला रव्याने याचे व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओत मी कसे कोटिंग केलेले आहे ते. अशाच प्रकारे अजून मी तुम्हाला एक कोटिंग करून दाखवणार आहे. याच प्रकारे सर्व कोळंबींना आपल्याला कोटिंग करून घ्यायचे आहे. हे बघा, इथे मी सर्व कोळंबींना रव्याचे कोटिंग करून घेतलेले आहे. त्यानंतर आपण ह्यांना फ्राय करणार आहोत. त्यासाठी मी इथे तव्यावरती तेल गरम करून घेतलेले आहे. त्यानंतर एक एक करून मी ही कोळंबी फ्राय करण्यासाठी ठेवणार आहे. फ्राय करताना थोडासा डिस्टन्स ठेवूनच कोळंबी ठेवा. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व कोळंब्या इथे तव्यावरती फ्राय करण्यासाठी ठेवल्या आहे. मीडियम फ्लेमवर तुम्हाला ह्या सगळ्या कोळंबी फ्राय करून घ्यायच्या आहेत. एका बाजूने नीट शेकल्या की आपल्याला ह्याच्या सर्वांच्या बाजू ज्या आहेत त्या परतून घ्यायच्या आहेत. हे बघा, इथे मी एक एक करून ही कोळंबी परतून घेणार आहे. छान अशी आपली कोळंबी इथे तयार होणार आहे. सर्व कोळंबी परतून झाल्याच्या नंतर आपल्याला दुसऱ्या बाजूनेही त्या छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजूने फ्राय झाल्यानंतर आपली क्रिस्पी कोळंबी इथे तयार झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.